आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, MANOJ JARANGE यांच्यावर गुन्हा दाखल. गेल्या काही महिन्यापासून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सामावून घेण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील लढा देत आहेत. काही दिवसापासून ते आता सगळे सोयऱ्याबाबत अंमलबजावणी करा अशी सरकारकडे मागणी करताना दिसत आहेत. आता पुन्हा एकदा त्यांनी महाराष्ट्र दौरे करायला सुरुवात केली आहे. ते सोमवारी सकाळी सोलापूरमध्ये मराठा बांधवांशी बोलत होते आणि त्यानंतर ते रात्री नांदेडमध्ये गेले. मनोज जरांगे पाटील हे सोमवारी सोलापूर येथील बार्शीमध्ये गेले असून त्यानंतर ते रात्री नांदेडमध्ये गेले असता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. नांदेडमध्ये चांदोजी पावडे मंगल कार्यालयामध्ये आले असता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील हे नांदेडमध्ये रात्री साडे अकरा वाजता आले होते. चांदोजी पावडे मंगल कार्यालयामध्ये आले असता फटाक्यांची आतिषबाजी त्यांचं स्वागत करण्यात आलं. ध्वनिक्षेपकाचा आवाज रात्रभर सुरू ठेवल्याने मनोज जरांगे पाटील आणि आयोजक श्याम वडजे यांच्यावर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं असून ही सभा रात्री साडेबारा वाजता संपली. ही सभा घेण्यास कोणतीही परवानगी मनोज जरांगे पाटील यांनी घेतली नसल्याने आयोजक आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी आणि रात्री ध्वनिक्षेपकाचा आवाज आवाक्याबाहेर सोडल्याच्या कलमान्वये आयोजक आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर भाग्यनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.